छत्रपती संभाजीनगरमधल्या बजाजनगर येथील Garud Zep Academy जे आहे ते एका 19 वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. लीना श्रीराम पाटील ही जळगाव मूळची जळगाव जिल्ह्यातली असणारी ही तरुणी पोलीस आणि सैन्य भरतीचे प्रशिक्षण घेण्यासाठी संभाजीनगरमधल्या Garud Zep अकॅडमीत तिने 1.5 वर्षापूर्वी प्रवेश घेतला होता. परंतु या अकॅडमीमध्ये जे आहे तिला या तरुणीस अपमानास्पद वागणूक मिळाली होती. त्याचप्रमाणे तिचा छळ केला जात असल्याचे जे आहे ते सुद्धा त्याच्यामुळे जे आहे ते तिने असे टोकाचे पाऊल उचलले असावे असा जो आहे तो विश्वास तिच्या घरच्यांनी जे आहे तिच्या वडिलांनी जी फिर्याद नोंदवली आहे संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये, वळूज पोलीस स्टेशन MIDC मध्ये, त्यावेळेस त्यांनी जे आहे या संदर्भात माहिती दिली. एकंदरीतच यामुळे पोलिसांनी जे आहे ते अकॅडमीचे संचालक आणि इतर जे 5 शिक्षक होते त्यांच्या विरोधात जे आहे ते फिर्याद दाखल करून गुन्हा नोंद केलेली आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीचा आढावा, या प्रकरणाचा आढावा आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी देव राजळ यांनी घेतलेले आहे. नक्की काय प्रकरण आहे आणि काय परिस्थिती होती जाणून घेऊया.
छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या बजाजनगर या ठिकाणी एक परवा दिवशी एक धक्कादायक घटना समोर आलेली होती. रीना पाटील या नामक विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. आपण जर पाहिलं तर हेच ते हॉस्टेल आहे. याच वसतिगृहामध्ये जिने आत्महत्या केली होती. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर Garud Zep Academy या स्पर्धा परीक्षा करणारी जे या अकॅडमीवरती विद्यार्थी शिकत होती. मात्र या शिकत असतानाच जे शिकवणीमध्येच संस्था चालकांकडून गैरवर्तन होत असल्याचा आरोपच या विद्यार्थिनीने केला होता. त्यानंतर पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगर लगत असलेल्या बजाजनगर पोलीस स्टेशन जे आहे या ठिकाणी 5 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले. निलेश सोनवणे असेल, विजय सोनवणे असेल, तसेच दुसरे अन्य तिघांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि सध्या मात्र काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर पोलिसांनी पोलीस आयुक्त जे आहेत नितीन बगाटे यांनी याची पूर्ण या ठिकाणी तपासणी केली आहे. एक वसतिगृहामध्ये येऊन या ठिकाणी पूर्ण तपासणी केल्याच्या नंतर सर्व एकंदरीत प्रकार काय आहे हा याची विचारपूस या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी कडून जाणून घेण्याचा प्रयत्न नितीन बगाटे यांनी केलेला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की जसं बजाजनगर पोलीस ठाणे या ठिकाणी या 5 जणांवरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर हे 5ही जण सध्याला फरार आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की फरार झाल्याच्या नंतर आता पोलिसांनी 3 पथके वेगवेगळ्या दिशेने रवाना करण्यात आलेली आहे. यांचा शोध सध्याला सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं तर रीनाच्या जे वडील होते यांनी पोलीस ठाण्यात या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्याच्या नंतर हे सर्वजण फरार झालेले आहे. मात्र आता पोलिसांनी जी पथकं रवाना करण्यात आली, मात्र आता पोलिसांच्या पथकानंतर रवाना केल्यानंतर सध्या यांचा शोध सध्याला सुरू आहे. मी mahatalks, छत्रपती संभाजीनगर.
तर आपण बघितलं या तरुणीच्या आत्महत्येनंतर तिच्या वडिलांनी जी पोलिसांना फिर्याद दिली होती त्यानुसार संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी तात्काळ Garud Zep Academy चे जे मुख्य कार्यालय आहे तिथे धाव घेत काही महत्त्वाचे कागदपत्र जे आहेत ती ताब्यात घेतली. त्याचप्रमाणे मयत मुलीच्या वडिलांना या संदर्भात योग्य ती कारवाई करून आरोपींना लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊ असा विश्वास देखील दिलेला आहे. आणि संभाजीनगर पोलिसांनी या संदर्भात 3 पथकं जी आहेत ती नेमलेली आहेत आणि वेगवेगळ्या दिशेने जे आहेत ही पथकं चौकशीसाठी किंवा जी हे आरोपी आहेत त्यांच्या शोधासाठी रवाना केलेली आहेत. दरम्यान यामध्ये गुन्हा दाखल होतात जे अकॅडमीचे संचालक आहे निलेश सोनावणे आणि सुरेश सोनावणे आणि इतर अजून एक जण जे आहे असे तिघे जण जे आहेत ते फरार झालेले आहेत. त्यामुळे आता पोलिसांनी यांना शोधून काढण्यासाठी जे आहेत ती 3 पथकं जी आहेत ती नेमलेली आहेत. त्यामुळे आता या संदर्भात संभाजीनगर पोलिसांकडनं काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या ज्या आहेत आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती mahatalks महासंग्राम लोकसभेचा ही विशेष सिरीज जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे आणि या सिरीजमध्ये महाराष्ट्रातले लोकसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नक्की कोणत्या मतदारसंघात कुठल्या राजकीय पक्षाची ताकद आहे किंवा कुठला उमेदवार जो आहे तो तिथं तुल्यबळ आहे या संदर्भाचं जे संक्षिप्त विश्लेषण जे आहे ते आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमध्ये आम्ही करतो. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघाबद्दलची राजकीय परिस्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमची महाटॉक्सची महासंग्राम लोकसभेचा ही वेब सिरीज जी आहे ती तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकवरती पाहू शकता. त्याचप्रमाणे आम्ही दर दिवस बुलेटिनच्या माध्यमातून जे आहे ते दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडीसुद्धा तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील राजकीय आणि इतर सगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.